मुरबाडमध्ये सध्या भाजपाचे आमदार किसन कतुरे समर्थक आणि भाजपातून फुटलेल्या भाजपाचे माजी नगराध्यक्ष मुरबाड परिवर्तन गटाचे नगरसेवक राम दुधाळे यांच्यात शाब्दिक युद्ध रंगले आहे प्रभाग क्रमांक पंधराच्या भाजपाच्या नगरसेविका मधुरा मोहन सासे आणि मोहन सासे यांच्या पत्रकार परिषदेनंतर लगेचच प्रभाग क्रमांक दोनच्या भाजपाच्या नगरसेविका मानसी मनोज देसले आणि आमदार किसन कतुरे यांचे कट्टर समर्थक मनोज देसले यांनी पत्रकार परिषदेतून राम दुधाळे यांनी केलेल्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिल्याने मुरबाडमध्ये या राजकीय संघर्षाची चर्चा सुरू आहे सर्व पत्रकार सर्व पत्रकार बंधूंचे मी सर्वप्रथम माझ्या निवासस्थानी स्वागत करत आहे आणि आजची पत्रकार परिषद ही गेले दोन ते तीन दिवसापूर्वी आमच्या नगरपंचायतमधील एका नगरसेवकाने केलेल्या टीकेसाठी टीकेला उत्तर देण्यासाठी आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे तरी माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपल्या मनामध्ये जे पण काही प्रश्न आहेत किंवा त्यांनी जी टीका केली होती त्या संदर्भात आपण पुढील विचारणा करू शकतो त्या प्रत्येक प्रश्नाला आमच्याकडं उत्तर आहे यांच्यावर खच्या शब्दात ुदाळे यांनी टी काय सर्वप्रथम मी आदरणीय कतोरे साहेबांचे आभार मानतो की त्यांनी सर्व तरुणांना राजकारणामध्ये संधी देऊन या मुरबाड सेवा मुरबाड शहराची सेवा करण्याची संधी दिली त्यापैकीच हे रामभो दुधाळे यांना सुद्धा आदरणीय कतोरे साहेबांनी शेवटच्या क्षणाला एक तास अगोदर भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर उमेदवारी देऊन चांगल्या मताने निवडून दिलं आणि त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी कतोरेसाहेबांच्यावर अतिशय खालच्या थराला टीका केलेली आणि आतापर्यंत फक्त कतोरेसाहेबच नाहीत तर असे अनेक बड्या नेत्यांच्यावर त्या रामभाऊंनी अतिशय खालच्या थराला त्यांनी टीका केलेली आहे परंतु त्यांना मी एकच सांगू इच्छितो की आदरणीय खतुरे साहेब असतील आदरणीय कपिल पाटील साहेब असतील आदरणीय असतील किंवा पवार साहेब असतील आपण यांच्यावर टीका टिप्पणी करणे आपण मोठे नाहीयेत प्रत्येक राजकीय घटकाने आपल्या ज्येष्ठ नेत्यावर किंवा वरिष्ठ नेत्यावर टीका करताना आपल्या वयाचा भान ठेवला पाहिजे एवढंच मी त्यांना सांगू इच्छितो विशेष करून दोन प्रभागांवरती त्यांनी बोट ठेवलेले आक्षेप घेतला आहे त्यापैकी आपला प्रभाग आहे जी जी ले ले है। है संगा? संगा की आपल्या प्रभागामध्ये जास्त निधी दिलेल्या कतुर साहेबांनी म्हणजे विशेष म्हणजे आपल्यावरती जास्त लक्ष आहे काय सांगा खरं सांगायचं म्हणजे या प्रभागाची रचना मुरबाड शहरातील एकूण सतरा प्रभागापैकी अतिशय पृष्ठभागाने हा मोठ्या प्रमाणात हा प्रभाग आहे या प्रभागाची रचना साधय फाटा ते साधय ग्रामपंचायत हातीपर्यंत या प्रभागाची रचना मुरबाड बसस्टँड ते लांबाच्या वाडीपर्यंत मुरबाड शहरातील हा प्रभाग सगळ्यात मोठा आणि गेले पाच वर्ष अगोदर या ठिकाणी राष्ट्रवादीचा नगरसेवक असल्या कारणाने या प्रभागामध्ये विकासकामं कोणत्याही प्रकारची तेवढ्या प्रमाणात झाली नव्हती त्यामुळे आम्हाला ती संधी मिळाली आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक विकास विकासकाम करणं किंवा विकासकाम मंजूर करून आणणं हे त्या नगरसेवकाचा बुद्धिकौशल्य आहे आणि आम्ही आमच्या बुद्धिकौशल्याच्या जोरावर आदरणीय साहेबांची असलेली निष्ठा आणि अधिकाऱ्यांशी असलेले संबंध याच्यामध्ये मी माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात सर, स सर, सर्वात जास्त निधी आणू शकतो यामध्ये त्याचा स्वतःचा अपयश आहे की मी स्वतः नगराध्यक्ष असताना उपनगराध्यक्षपदावर असलेला सर्वसामान्य बापाचा मुलगा किंवा एखाद्या सर्वसामान्य घरातील नगरसेविका एवढ्या प्रमाणामध्ये निधी आण आन, आणते हे त्याची पोटदुखी ठरली आणि म्हणूनच त्यांनी आम्ही या प्रभागा प्रभागामध्ये सर्वाधिक जास्त निधी आणला असं त्यांनी त्याच्या तोंडातूनच कबूल केलेलं आहे मनशट तुमचा जो प्रभाग आहे गेल्या वीस याच कारण काही सांगितलं मी सर्वसामान्य घरातील एक तरुण आहे माझ्या वडिलांची राजकीय पार्श्वभूमी काही फार मोठी नव्हती परंतु माझ्या वडिलांनी गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठेने काम केले या मुरबाड शहरामध्ये या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार आदरणीय विशेसर यांच्या सोबत त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे काम केलं परंतु कधी राजकारण करताना चढ उतार अनेक आले माझ्या वडिलांना परंतु त्यांनी विश्वकरांच्यासोबत किंवा भारती भारतीय जनता पार्टीसोबत कधी गद्दार केली नाही अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या वेळोवेळी काम केलं आणि त्याच बापाची आम्ही मुलं आहोत आम्ही आमचा प्रामाणिकपणा आमच्या नेत्याशी एक निष्ठा आम्ही कधी आदरणीय कपिल पाटील साहेबांच्यावर कधी पवारसाहेबांच्यावर गणेश नाईक साहेब असतील यांच्यावर कधी आम्ही कोणत्याही प्रकारची टीका टिप्पणी केली नाही आणि आमच्या प्रभागामध्ये मुरबाड शहरामध्ये काम करत असताना आम्ही फक्त माझ्या प्रभागामध्ये सगळ्यात सर्वात जास्त विकास काम कसं करता येईल आणि माझ्या प्रभागातील जनतेची सेवा चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यावरच आम्ही लक्ष दिलं आपल्या प्रभागात भ्रष्टाचार देखील झालेला आहे असं त्यांचं मत आहे काय सांगा आता ते नगराध्यक्ष होते आम्ही उपनगराध्यक्ष होतो भ्रष्टाचारामध्ये आजपर्यंत आम्ही हो। ज्या घरामध्ये आहोत हे माझ्या पत्र्याचं घर आहे आणि ज्याने आरोप केलेला आहे त्याचा चांगला दोन मजली बंगला आहे भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर आतापर्यंत माझी जी संपत्ती आहे ही माझी वडिलोपर्जीत आहे याच्यामध्ये आम्ही एकही रुपयाची कधी वाढ केलेली नाही भ्रष्टाचार जर आम्ही केला असेल तर तो भ्रष्टाचार तुमच्या आधी असलेल्या प्रॉपर्टीच्या दुप्पट झाली पाहिजे तो काहीतरी तुम्ही नवीन खरेदी केली पाहिजे दिसलं पाहिजे असं मी तुम्हाला सगळ्या साव, पत्रकारांना मी आज जाहीरपणे सांगतो का मी केलेला भ्रष्टाचार तुम्हाला आणि ज्यांनी आरोप केले त्यांना जर तुम्ही सिद्ध करून दाखवला तर आम्ही या नगरसेवक पदाचा राजीनामा देऊ आणि राजकीय संन्यास घेऊ काय वाटतं त्यांनी जो आरोप केलेला आहे की आम्हाला निधी देताना आमच्या सुद्धा केला जातो किंवा आम्हाला निधी दिला जात नाही केवळ एक सगळेच नको खंडन करत असं मत प्रभाग क्रमांक दोन आणि पंधरा मध्ये सर्व जास्त निधी जातो आणि जे काय आमच्या वार्डामध्ये जो विकास केलाय तो त्यांच्या परीने त्यांच्या जे कोण वरिष्ठ त्यांचे नेते असतील ते काही पत्र कदर साहेबांनी दिला नाही आणि कुठे मिळत नाही तुम्ही चांगला प्रश्न विचारला हे फक्त राम उदयाचं वक्तव्य तुमची जी पत्रकार परिषद झाली पूर्ण पाहिली त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे सहकारी नगरसेवक आहेत त्या सहकारी नगरसेवकांच्या तोंडातून मी एकाचही ऐकलं नाही आहे की आम्ही भारतीय जनता पार्टी पक्ष सोडलेला आहे आम्हाला कतोर साहेबांनी निधी दिलेला नाही आहे किंवा जरी दिला असेल तरी ते आमचे भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत आदरणीय कपिल पाटील साहेब असतील आदरणीय गणेश नाईक साहेब असतील आदरणीय साहेब असतील मग जर भारतीय जनता पार्टीच्याच नेत्यांनी जर निधी दिलेला आहे तर पक्ष थोडासा विषयच येत नाही पॅनल गट जरी सर्व पॅनल गट जरी मिळून गेला असेल परिवर्तन गट जरी मिळून गेला असेल तरी बऱ्याच नगरसेवकांची दिशाभूल केलेली आहे त्यांच्या कानामध्ये विष पेरण्याचं काम एकाच नगरसेवकांनी केलेलं आहे बाकी माझ्या सहकार्याचा त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मला असं वाटत नाही तर ते स्वतः परिवर्तन पॅनल मधून वैयक्तिक काय फायदा असू शकतो मला पुढे राजकीय माझी वाटचाल मलाच उमेदवारी मिळाली पाहिजे जनतेतून नगराध्यक्ष पदासाठी या हव्याचा बोटी आणि ह्याच आकांक्षा बोटी त्यांनी हा सगळा जो खेळ चालवलेला आहे परंतु मला असं वाटतंय की मुरबाड शहरातील जनता फार हुशार आहे आणि त्यांना जाणकार आहे या मुरबाड शहराचा विकास आदरणीय कथोरे साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे आणि याच्या अगोदर सुद्धा कथोर साहेबांच्या वृक्ष ठेवून या मुरबाड शहरातील जनतेने पाच वर्षा अगोदर भारतीय जनता पार्टीची सत्ता स्थापन होती ह्या वेळेला सुद्धा भाजपलाच बहुमत दिलेलं आहे आणि याच्या पुढे सुद्धा आदरणीय कथोर साहेबांच्या वर विश्वास ठेवून जनता कथोर साहेबांना भारतीय जनता पार्टी म्हणून ही मुरबाड नगर पंचायत सोपवणार आहे असं मी काही आरोप करू शकत नाही आणि आमच्या वडिलांनी किंवा माझ्या नेत्याने असं मला कधी शिकवलेलं नाही जे मी माझ्या डोळ्यांनी पाहतो मी माझ्या कानाने ऐकतो त्यावरच मी चर्चा करतो रामदुजा यांना लोकसभा निवडणुका आधीच भाजपमधून निलंबित केलेले प्रदेश अध्यक्षांनी तरी सुद्धा ते कार्यालयत आहेत आणि त्यांनी आज जे बंडखोरी केलेली आहे नगरसेवकांनी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे किंवा निलंबनासाठी तुम्ही काही केलं नाही तो हा जो निर्णय आहे तो आमचा पक्ष श्रेष्ठी घेते आणि कारवाई संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा केली तर मला बरं होईल आणि दुसरा विषय असं सांगतो तुम्हाला की त्या दिवशी जे पत्रकार परिषद झाली नगरपंचायतच्या दालनामध्ये ह्या तीन खुर्च्या महत्त्वाच्या असतात नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी जे नगरसेवक तुम्हाला पत्रकार परिषद म्हणून बोलवली होती ज्या नगरसेवकांनी तुम्हाला बाईट दिली ते नगरसेवक कोणत्या खुर्चीमध्ये बसले होते एकतर त्या ठिकाणी नगराध्यक्ष उपस्थित नव्हते बाजूला उपनगराध्यक्षा बसल्या होत्या आणि ह्या तीन खुर्च्या ज्या असतात या खुर्चीचा प्रोटोकॉल काय आहे हेच त्यांना मुलात कळलं नाही आहे आणि खुर्चीचा खुर्चीचा प्रोटोकॉल समजून आपण नगरपंचायत मध्ये किंवा प्रशासकीय कार्यालयामध्ये आपण कसं वागतोय याचं भान ठेवलं पाहिजे जागा जागावली आहे तुमच्या आरोप आहे त्याबद्दल काय समजायचं हे जे माझं घर आहे हे घर आजचं नाही हे माझं वडीलोपार्थीच घर आहे बरोबर या घराची घरपट्टी सुद्धा आहे स्वर्गीय रमेश दत्त्रेय यांच्या नावाने त्यांचं म्हणणं आहे की का जे काय घरपटीचा असेसमेंट आहे त्याची पण फॉरेस्ट बुडलेली आहे म्हणून आम्ही काय बघितलं त्यांचा आरोप आहे घरपट्टी जर ही असेल ज्या दिवशी ते सिद्ध करतील तर ही घरपट्टी किंवा हा असेसमेंट फॉरेस्ट आहे त्या दिवशी मी माझ्या स्वतःच्या खर्चानी या घराचं मी विवट नव्हे कमी झालेली आहे संदर्भात जे। काय तुम्ही ऍक्शन घेणार आहात साहेबला जनतेच्या हितासाठी झालेल्या विकास कामांवर कधी मनोजले हरकत घेत नाही आणि कत्तूर साहेबांची शिकवण आहे आम्हाला जनतेसाठी काम करत असताना जनतेला जे पाहिजे जनतेसाठी जे करतोय त्याच्यावर कोणत्याही प्रकारचे आपण अडचण किंवा अडथळा निर्माण करू नये आणि विकास कामामध्ये मुरबाड शहराला काय पाहिजे काय नाही आहे मी तर म्हणतोय तर त्यांनी त्याच्या वार्डामध्ये नगरसेवक असं पाहिजे की त्याच्याकडे विजन पाहिजे ते नगराध्यक्ष असताना त्यांनी किती ठराव घेतलेले आहेत आणि आम्ही उपनगराध्यक्षांना उपनगराध्यक्ष असताना आम्ही किती ठराव घेतलेले आहेत आम्ही ज्या ज्या वेळेला ठराव घ्यायचो त्या त्या वेळेला हे लोक आमची थट्टा करायचे हे लोक आम्हाला हसायचे परंतु आम्ही आमचे घेतलेले ठराव हे आमच्या प्रभागात तुम्ही आजही जाऊन बघा तुम्ही पत्रकार नसून तुम्ही माझे ज्येष्ठ बंधू आहात कोणी माझ्या वडिलांचे वयाचे आहात तुम्ही माझ्या प्रभागात फिरा मी किती भ्रष्टाचार केलेले हे माझ्या कृतीतून आणि माझ्या कार्यातून तुम्हाला दिसेल आणि नगरसेवकाकडे भिजन पाहिजे नुसत्या बोलून आणि मोठ्या मोठ्या गप्पा मारून राजकारण करता येत नसतो आणि मोठ्या मोठ्या गप्पा करणाऱ्यांना जनता पुढच्या वेळेला नक्की जागा दाखवते याच्या पुढचा एक तुम्हाला विषय सांगतो आम्ही आमच्या प्रभागामध्ये विद्यानगर या ठिकाणी मुरबाड शहरातील तरुणांना तरुणींना एम पी एस सी यू पी सीचा अभ्यास करण्यासाठी एक अभ्यासिका म्हणून ठराव घेतला होता आदरणीय कतोरा साहेबांनी निरंजन डावकरे साहेबांना सांगून या मुरबाडी शहरासाठी तीन कोटीचा निधी आला होता परंतु हा ही इमारत ह्या प्रभागामध्ये झाली नाही पाहिजे जर ह्या प्रभागामध्ये जर इमारत झाली तर माझा अजून कुठेतरी कमीपणा होईल म्हणून त्या इमारतीसाठी ही इमारत माझ्या प्रभागात व्हावा ही ही इमारत मुरबाड शहरामध्ये व्हावी परंतु मी तुम्ही मला एक सांगा की एम पी एस सी यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी मुलांना मुलींना एक शांततेचं ठिकाण लागते जर मुरबाडी शहरामध्ये जर ती इमारत झाली असती तर मुरबाड शहरामध्ये वाहनांच्या वर उरद, वर्दळीमध्ये मुलं अभ्यास करू शकली असती का परंतु ते सगळ्या त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून मी विद्यानगर या ठिकाणी खुल्या जागेमध्ये त्या मुरबाडी शहरातील आपल्या सर्व मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी एक अभ्यासिका तयार व्हावी यासाठी ठराव घेऊन त्यासाठी निधीसुद्धा उपलब्ध झाला होता परंतु हा नगराध्यक्ष असताना तो निधी मला ती एम पी एस सी यू पी एस सीची जी अभ्यासिका होती ती कोणत्याही प्रकारची पूर्ण करण्यासाठी त्यांनी मदत केली नाही आहे आणि त्याची झालेली प्रमाण ही आमच्या मुख्याधिकाऱ्यांना तुम्ही भेटून त्याची माहिती घेऊ शकता तो निधी परत गेला परंतु ह्या नगर माजी नगराध्यक्षाने ती एम पी एस सीची यू पी एस सीची जी अभ्यासिकेची जी, जी, जी इमारत होती ती मुरबाड शहरामध्ये होऊन दिली नाही अशा पद्धतीचं जे राजकारण आहे नियमानुसार नगरपंचायतीवर आता मुरबाड परिवर्तन पॅनलची सत्ता आलेली आहे बरोबर आहे तुम्हाला विकास काम करताना काही अडचणी येऊ शकतात का सत्ता आलेली नाही सध्या बसलेले ते आहेत ना सध्या बसलेले आहेत ना ते तुमचा प्रश्न असा आहे सत्ता आलेली आहे परंतु ती सत्ता जनतेतून नाही आलेली सत्ता जनता आणते जनता ठरवते कोणाला खुर्चीमध्ये बसवायचं कोणाला उतरावायचं तुमचा प्रश्न असा आहे की हा त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी सगळ्या माझ्या नगरसेवक सहकार्यांना चुकीची दिशाभूल करून त्यांनी सत्ता स्थापन केलेली आहे परंतु हेच नगरसेवक काही दिवसांनी त्याला कृतीतून दाखवून देते आणि आजही त्या नगरसेवकांचा आदरणीय कथोर साहेबांचा तेवढाच प्रेम आहे एकही नगरसेवक माझं सहकारी कथोर साहेबांच्या बद्दल अपय शब्द वापरत नाहीये त्याबद्दल मी त्यांचे आभार सुद्धा मानत आहे नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत का सगळे नगरसेवक माझे चांगले सहकारी आहेत सगळ्यांशी माझं चांगलं बोलणं आहे कोणताही नगरचवक आमच्याबद्दल सुद्धा वाईट बोलत नाहीये या उलट आम्ही उपनगराध्यक्ष पदावर असताना ह्याच नगरचवकाने आम्हाला साडेतीन वर्ष राहण्याची संधी दिली होती आणि राजीनामा देताना सुद्धा ते सांगत होते का आपणच नगराध्यक्ष उपनगराध्यक्षपदी राहावं अशा पद्धतीने त्यांची एक विनंती होती परंतु आदरणीय कतोरे साहेबांनी आतापर्यंत राजकारणामध्ये आपण दिलेला शब्द पाळण्यासाठी आम्हाला सांगितलं की आपण उपाध्यक्षपदासाठी शिवसेनेला शब्द दिलेला आहे आणि म्हणून शिवसेनेचा नगर उपनगराध्यक्ष बनवताना शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांनी एकत्र बसून तुम्ही नाव द्या आपण त्याला उपाध्यक्ष मागच्या वेळेला पंचायत समितीला भाजपची सत्ता असताना सुद्धा शिवसेनेचे आमच्या गावचे अनिल भाऊ देसले हे पंचायत समितीचे सदस्य होते परंतु त्यावेळेला पवार साहेबांच्या सोबत किंवा सुभाषदा सोबत आपल्या साहेबांनी दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अनिल भो देसले यांना उपसभापतीपद दिलं होतं आणि ह्या वेळेला सुद्धा साहेबांचा तोच प्रयत्न होता की आपण दिलेला शब्द आज शिवसेना भाजप राज्यामध्ये युतीचं सरकार आहे आणि देशामध्ये सुद्धा शिवसेनेची आपल्या भाजपला साथ आहे या अनुषंगाने आमदार साहेबांनी हा निर्णय घेतला होता आणि जे आता उपनगराध्यक्ष झालेले आहेत वारगडे त्या ताईला सुद्धा सहा महिन्यानंतर आपण दीक्षित वारघडे यांना उपनगराध्यक्ष बनवून हे सुद्धा साहेबांचं म्हणणं होतं असाही आरोप केला आहे साहेबांच्यावर की कि मुरबाडमध्ये जे बाजारपेठेल किंवा तहसील कार्यालय आहे ते मुरबाड शहराच्या बाहेर नेल्याने व्यापाऱ्यांचा धंदा मार्केट कमी आहे याबद्दल या काय खऱ्या अर्थाने आमदार साहेबांनी मुरबाड शहराचा काय पलट केला आहे तशाच का इमारती मुरबाडची पोलीस स्टेशनची इमारत असू द्या तहसीलची इमारत असू द्या पंचायत समिती इमारत असू द्या किंवा पशुवैद्यकीय ह्या इमारती असू द्या आपल्या शहराला चांगले चांगल्या इमारती प्रशासकीय इमारती कशा करता येतील या अनुषंगाने आमदार साहेबांनी प्रयत्न केला आणि त्या इमारती उभ्या सुद्धा तालुक्यातून जास्त वर्दळ असते तहसील कार्यालयाला येण्यासाठी मुरबाड बाजारपेठेचा रस्ता अतिशय आरुंद असताना मुरबाड बाजारपेठेमध्ये जास्त गर्दी व्हावी नाही ट्रॅफिक व्हावी नाही या उद्देशाने आमदार साहेबांनी ती प्रशासकीय इमारत मुरबाड शहराच्या लगतच केलेली आहे असं नाहीये की मुरबाड शहरापासून काही दोन किलोमीटर अंतरावर किंवा एक किलोमीटर अंतरावर केलेली आहे आणि माझ्या सहकार्याने आरोप केलेले नगरसेवक दुधाळे यांनी का व्यापाऱ्यांचं नुकसान केला तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो हे मुरबाड शहराचे जे याच्या आधीचे जे टपरीधारक गाळे होते त्या टपऱ्यांचं गाळ्यांच्या रूपांतर केलं आणि ते गाळे बांधल्यानंतर हे गाळे आनंदकृत आहेत आणि हे तोडावेत यासाठी सगळ्यात सा, आधी प्रयत्न करणारा हा सहकारी होता त्यांनी त्यावर ते पहिले उत्तर द्यावं की मी का त्यांच्यावर अशा पद्धतीने पत्रव्यवहार केला आणि अर्ज केलं की माझ्या नगरपंचायत मधील व्यापाऱ्यांना ते बांधलेले गाळे तोडण्यासाठी मी का असा पत्रव्यवहार केला त्याचं त्यांनी उत्तर द्यावं त्यांनी असंही म्हटलंय की ज्या वाड्यामध्ये मत निधीचे असतो त्यांनी पहिले राजकारण करताना कागदावर अभ्यास करावं आमच्या प्रभागाचा दोन नंबर वार्डामध्ये आम्ही काम करत असताना माझ्या वार्डामध्ये तर इतर जो उमेदवार होते त्यांचं भूतच लागेल नाही त्याच्यामुळे आमच्या वार्डामध्ये कमी मतं पाडायचा विषयच राहत नाही परंतु ज्यांनी आरोप केलेले त्यांनी आदरणीय कथोर साहेबांचा भूत लावला होता का आणि ते ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात त्यामध्ये शास्त्रीनगर त्यांचंच गाव मारीपाडा आणि गोऱ्याचा पाठ मध्ये तो बुथ क्रमांक आहे तीनशे सव्वीस आणि तीनशे सत्तावीस कथोर साहेबांना शंभर ते सव्वाशे मतांची पिछाडी होती आणि आम्ही ज्या प्रभागामध्ये नेतृत्व करतोय ते बुथ क्रमांक तीनशे दहा तीनशे अकरा तीनशे बारा आणि तीनशे तेरा या बुथ मध्ये आदरणीय कतूर साहेबांना मतं मिळाली पंधराशे चौदा आणि विरोधी उमेदवार आदरणीय सुभाषदा पवार यांना मतपाटी सातशे सत्तर आता तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या कि शंभर मतांची आघाडी आणि शंभर मतांची पिछाडी हे आमच्या मत आमच्या वाटामध्ये आहे की आरोप आरुक करणारे आमचे सहकारी नगरसेवक यांच्या वाटामध्ये याचा त्यांनी पहिले कागदावर अभ्यास केला पाहिजे आणि मग मुरबाड शहराचा नगराध्यक्ष होण्याचे स्वप्न पाहिजे पाहिजे मुरबाड शहर हा अतिशय उन्नी आणि जाणकार लोकांचं शहर आहे हे असं उलात आपण बळी पडणार नाही ने, आणि नेतृत्व करताना आपण मुरबाड शहरातील जनतेला आपण किती खरं सांगतो आणि किती खोटं सांगतो याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि आम्ही घरपट्टी माफ केले ज्येष्ठांचे वृद्धांचे आम्ही नगराध्यक्षांना नगराध्यक्ष असताना पन्नास टक्के घरपट्टी माफ केले त्याचं सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे आपण पाहतात लाईव्ह अस्मिता टीवी न्यूज उमेद नव अस्तित्व